नमस्कार, जय शिवराय. सर्वांचं स्वागत आपल्या युवराज खंडे या यूट्यूब चॅनलवरती. महत्त्वपूर्ण व्हिडिओ मित्रांसाठी आपल्या आज आपण आपल्या चॅनलवरती घेऊन आलेलो आहोत. या ठिकाणी सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आणि आपल्याला यूट्यूबमध्ये सक्सेसफुल करणारे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळणार आहेत, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचं आहे. तर चला व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. तर मित्रांनो, आजचा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आपण घेऊन आलेलो आहोत. आजचा महत्त्वपूर्ण व्हिडिओ असा आहे की या ठिकाणी तुम्ही YouTube channel open करायचं तर आहे, परंतु कशा पद्धतीनं ओपन करायचं, कसं करायचं, त्याला विषय काय निवडायचा, कशा पद्धतीनं त्याचं बॅनर बनवायचं, Logo बनवायचा, अशा अनेक विषय आपल्या मनामध्ये असतात. आणि आपल्याला देखील यूट्यूबच्या माध्यमातून अर्निंग करावीशी वाटते, परंतु चॅनल खोलण्याचं ज्ञान आपल्याकडे नाही आणि आपल्याला सांगणारा आणि शिकवणारा कोणी नाही. त्यासाठीच आपण आपल्याच महत्त्वाच्या मित्रांसाठी आणि आपल्या सबस्क्रायबर लोकांसाठी आपण महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती घेऊन आलेलो आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला देखील यूट्यूबच्या माध्यमातून तुमचं चॅनल क्रिएट करायचं आहे, तर त्यासाठी पहिली स्टेप अशी असते की त्या ठिकाणी तुम्हाला तुमचा ईमेल ID, तुमच्या महत्त्वाचा एक ईमेल ID तुम्हाला तयार करायचा आहे, ज्यामध्ये तो ईमेल ID कोणालाही शेअर न करता त्याचा पासवर्ड वगैरे तुम्ही सर्व सेव्ह करून ठेवायचा आहे, जेणेकरून तो हरला जरी तर तुम्हाला पुन्हा कुठल्याही मोबाईलमध्ये लॉग इन करता आला पाहिजे. त्यानंतर दुसरी स्टेप अशी आहे की तुम्ही यूट्यूब ओपन करायचं आहे. यूट्यूब ओपन केल्याच्या नंतर साईटला तुम्ही बघत असाल की तुम्हाला त्या ठिकाणी यूट्यूब ओपन केल्याच्या नंतर एक प्रोफाईलचं चिन्ह तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळतंय. त्या प्रोफाईलच्या चिन्हावरती तुम्ही जर क्लिक केलंय तर त्या ठिकाणी राईट साईडला ते चिन्ह आहे आणि त्या ठिकाणी क्रिएट चॅनल असं एक नाव आहे, त्या ठिकाणी आपल्याला ते दिसत असेल, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि छान अशा पद्धतीचं तुमच्या चॅनलला कुठल्या प्रकारचं नाव तुम्ही द्यायचं आहे हे नाव तुम्ही चॉईस करायचं आहे आणि त्या पद्धतीचं तुम्ही नाव द्यायचं आहे. तुमचा विषय नेमकं कुठला तुम्ही निवडणार हे देखील महत्त्वाचं आहे. त्या विषयानुसारच तुम्हाला तुमच्या चॅनलवरती नाव देणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्ही जर विषय फार्मिंगचा निवडला, शेतीचा निवडला तर शेतीविषयीच्या याच्यातूनच एखादं नाव तुमच्या चॅनलला तुम्ही चॉईस करू शकता किंवा मग दुसऱ्या पद्धतीचं एखादं चॅनल असेल तर टेक्निकलचं, माहितीचं असे अनेक व्हिडिओ तुम्ही बनवू शकता. तुमचं ज्ञान यूट्यूबला सांगायचं आहे आणि तेच ज्ञान लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम यूट्यूब करते. तर तशा पद्धतीनं तुम्ही त्या ठिकाणी चॅनल ओपन करू शकता. आणि चॅनल ओपन केल्याच्या नंतर त्याच्यावरती एक चांगल्या चांगल्या प्रकारचा Logo कसा क्रिएट करायचा ह्याची देखील मी माहिती तुम्हाला देणार आहे. त्याचा Logo वगैरे एक बनवून ठेवायचा तुम्हाला आणि त्या पद्धतीचा Logo त्या ठिकाणी अपलोड करायचा आहे. त्याला मस्त एक चांगल्या प्रकारचं बॅनर तयार करायचं, ते बॅनर देखील त्यावरती आपल्याला अटॅच करायचं आहे. दुसरी स्टेप अशी आहे मित्रांनो की त्या ठिकाणी यूट्यूबवरती काम करत असताना कुठल्या कुठल्या नियमाची काळजी, म्हणजे यूट्यूबवरती नियम अटी भरपूर असल्यामुळे त्या ठिकाणी बरेचसे मित्र यूट्यूबवरती सक्सेस होत नाही आणि बऱ्याचशा जणांना वाटतं की माझं चॅनल ग्रो का होत नाही, माझ्या व्हिडिओला व्ह्यू का येत नाही, चॅनलला सबस्क्राईब का वाढत नाही, तर असं बरेचसे प्रश्न आपल्या मनामध्ये असतात. त्यासाठी हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आहे. संपूर्ण माहिती मी तुम्हाला या ठिकाणी देत आहे. यूट्यूबचे काही नियम असे आहे की त्या ठिकाणी तुम्ही काही लोक काय करतात की यूट्यूबवरती काम करायचं तर आहे, परंतु मला स्वतः तर बोलायचं नाही, स्वतः फेस दाखवायचं नाही, यूट्यूब समोर बसून बोलायचं नाही, असं तुमच्या मनामध्ये विचार असतात. म्हणून काय करतात, AIचा वापर करतात. परंतु AIचे वापर करत असताना यूट्यूबने त्यामध्ये काही नियम घातलेले आहेत मित्रांनो. त्यामध्ये तुम्ही AIचा वापर करत असताना त्याच्यामध्ये तुमची काहीतरी मेहनत असणं महत्त्वाचं आहे, परंतु AI सहजसहजी तुम्ही करू नका. त्या ठिकाणी दुसरं म्हणजे या ठिकाणी दुसऱ्यांचे व्हिडिओ उचलून टाकू नका, त्याने तुमचं चॅनल त्या ठिकाणी डिमॉनिटाईज होऊ शकतं. म्हणजे मॉनिटाईज होण्याच्या अगोदरच जर तुम्ही तसे व्हिडिओ टाकले तर उद्या तुम्ही चॅनल मॉनिटायझेशनसाठी पाठवलं की ते चॅनल यूट्यूब स्वीकारत नाही, त्यामुळे तुम्हाला त्यानंतर त्या चॅनलवरती तुम्हाला ते पैसे कमवता येणार नाही. असे देखील काही नियम आहेत. काही फोटो वगैरे वापरून किंवा लोकांच्या रील स्टोऱ्या वगैरे उचलून वापरणं हे देखील यूट्यूबला आता मान्य नाही. त्यामुळे ह्या सर्व गोष्टीची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आणि चॅनल तुमचं काम करत असताना तुम्ही चॅनलवरती काम करायला सुरुवात केली आणि चॅनल तुमचं मॉनिटायझेशन केव्हा होणार, तर त्यासाठी तुम्हाला यूट्यूबकडून एक नियम आहे, तो म्हणजे एका वर्षामध्ये तुम्हाला 1000 सबस्क्रायबर आणि 4000 घंट्याचा वॉच टाईम कंप्लीट करावा लागतो. तो कंप्लीट झाल्यानंतरच तुम्हाला त्या ठिकाणी यूट्यूबकडून अर्निंग सुरू होते, चॅनल मॉनिटायझेशन होतं. त्यामध्ये देखील तुम्ही चांगल्या पद्धतीचे कंटेंट चॉईस करा आणि चांगला व्हिडिओ जर अपलोड केला तर 2-3 व्हिडिओमध्ये तुमचं चॅनल मॉनिटाईज होऊ शकतं. परंतु त्यासाठी व्हिडिओ बनवणं देखील तसं असतं, तसा बनवावा लागतो. आणि सहजासहजी आपण नवीन असल्यामुळे त्या ठिकाणी इतकं फास्ट तर आपलं ग्रो होणार नाही, परंतु 2-3 महिने तुम्ही लगातार मेहनत करा, रोजचा नित्यनेमाने एक व्हिडिओ अपलोड यूट्यूबवरती करा, 101% तुम्हाला यूट्यूबकडून त्या ठिकाणी मॉनिटायझेशन भेटल्याशिवाय राहणार नाही. आणि सर्वप्रथम म्हणजे शॉर्टमध्ये देखील तुम्ही जर 90 दिवसामध्ये 10 मिलियन जर व्ह्यू जर तुम्ही आणला तर तरी देखील तुमचं चॅनल त्या ठिकाणी मॉनिटायझेशन नक्की होतं. असे अनेक नियम यूट्यूबमध्ये आहेत आणि सोप्या पद्धतीचे देखील नियम भरपूर आहेत. त्यामध्ये तिसरी स्टेप अशी आहे मित्रांनो की 1000 घंटे आणि 4000 घंट्याचा वॉच टाईम आपण कंप्लीट करत असताना त्या ठिकाणी 10 मिलियनची देखील आपल्याला शॉर्टसाठी या ठिकाणी यूट्यूबने ऑफर दिलेली आहे आणि ती जरी आपण कंप्लीट केली तर त्या ठिकाणी आपल्याला चॅनल मॉनिटायझेशन मिळतं. परंतु त्याच्यामध्ये एक काळजी घेणं महत्त्वाचं आहे की कोणत्याही प्रकारची आपल्या चॅनलवरती कॉपीराईटची स्ट्राईक पडलेली नसावी. कारण की कॉपीराईटची स्ट्राईक केव्हा पडते, जेव्हा आपण कोणाचा व्हिडिओ घेऊन वापरतो आणि समोरच्या व्यक्तीच्या ते लक्षात जर आलं की यांनी माझा व्हिडिओ हा वापरलेला आहे तर तो तिकडून आपल्या चॅनलवरती एक स्ट्राईक टाकत असतो. ती स्ट्राईक जर आपल्या चॅनलला असली तर यूट्यूब आपलं चॅनल मॉनिटायझेशन करत नाही. असे नियम लक्षात ठेवा. म्हणजे महत्त्वाचं 2026 मध्ये देखील आता यूट्यूबने अनेक नवीन नियम लागू केलेले आहेत. त्या ठिकाणी यायचं आवाज वगैरे असेल हे देखील चॅनल आता मॉनिटायझेशन होणार नाही. त्यामध्ये बरेचसे व्हिडिओ उचलून टाकणं, फोटो वगैरे असे तसे काही पण व्हिडिओ जर टाकले तर त्या ठिकाणी तुमचं चॅनल मॉनिटायझेशन होणार नाही. त्यासाठी तुम्हाला स्वतःचा आवाज वापरावा लागेल तरच आता यूट्यूबचं चॅनल मॉनिटायझेशन होणार. आणि त्यामध्ये कॅमेऱ्यासमोर येऊन तुम्ही स्वतः होईपर्यंत व्हिडिओ बनवा, म्हणजे तुम्हाला YouTube channel monetization करण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. असे नियम आहेत. ह्या नियमचं मी तुम्हाला एक साईडला फोटो दाखवतो बघा. याचा वाटलंच तर तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला उद्याच्याला ही माहिती मी सांगितलेली ध्यानात जरी राहिली तर तुम्ही ह्या स्क्रीनशॉटमध्ये तुम्ही ती माहिती बघू शकता. अनेक प्रकारच्या माहिती आपण ह्या बॅनरमध्ये तयार केलेल्या आहेत आणि हे बॅनर तुम्हाला सांगण्यासाठीच आपण एक महत्त्वाचं बॅनर तयार केलेलं आहे. तर हे बॅनर तुम्ही बघू शकता आणि कुठल्याही प्रकारची अडचण असल्यास मला कमेंटमध्ये नक्की सांगा, त्यावरती मी नक्की तुमच्यासाठी एक चांगला प्रकारचा व्हिडिओ आणि तुम्हाला मदत मिळेल असाच व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल. चला धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद, जय शिवराय.